Vrishabh Rashi नऊ ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस Saptahik rashifal. Vrishabh Rashi फेब्रुवारी महिन्याचा दुसरा आठवडा लवकरच सुरू होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार नऊ ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत हा नवीन आठवडा असणार आहे. या आठवड्यात वृषभ राशीचे भाग्य उजळू शकते. या आठवड्यात अनेक मोठमोठ्या ग्रहांचं संक्रमण होणार आहे. तसेच अनेक शुभ ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. फेब्रुवारी महिन्याचा नवा आठवडा तुमच्यासाठी कसा असेल, तुमचा व्यवसाय, करिअर, आरोग्य आणि प्रेमजीवन या काळात कसे असणार आहे, चला जाणून घेऊ. वृषभ राशीच्या लोकांसाठी आठवड्याची सुरुवात उत्साहवर्धक आणि सामाजिकदृष्ट्या सक्रियतेने होईल. तुम्हाला मानसिकदृष्ट्या ताजेतवाने, आशावादी आणि कुटुंब आणि जवळच्या मित्रांसोबत आनंद घेण्यास आवडेल. सामाजिक मेळावे, कौटुंबिक कार्यक्रमांना उपस्थित राहण्याची किंवा पिकनिक किंवा लहान मनोरंजनासाठी बाहेर जाण्याची योजना आखण्याची दाट शक्यता आहे. तुमचा मूड सामान्यतः हलका असेल आणि तुमचे व्यक्तिमत्व इतरांना अधिक आकर्षक वाटेल. हा एक असा टप्पा आहे जिथे तुमची उपस्थिती तुमच्या घराच्या वातावरणात सकारात्मकता आणेल, ज्यामुळे कुटुंबातील सदस्यांना तुमच्याभोवती आरामदायी आणि आनंदी वाटेल. तथापि आठवड्याचे दिवस जसजसे पुढे जातील तसतसे ग्रहांचा प्रभाव सूचित करतो की तुम्ही लपलेल्या आव्हानांबद्दल सावधगिरी बाळगली पाहिजे. तुमच्या सभोवतालच्या लोकांकडून, विशेषतः तुमच्या कामाच्या ठिकाणी किंवा सामाजिक वर्तुळात तुम्हाला सूक्ष्म स्पर्धा किंवा मत्सर जाणवू शकतो. काही व्यक्ती उघडपणे तुमचा विरोध करणार नाहीत, परंतु गुप्तपणे तुम्हाला अडखळताना पाहू इच्छितात. म्हणून तुमच्या वैयक्तिक योजना, रणनीती आणि भविष्यातील महत्त्वाकांक्षा खाजगी ठेवणे आवश्यक आहे. जोपर्यंत तुमचा त्यांच्यावर पूर्ण विश्वास नाही तोपर्यंत गोपनीय गोष्टी कोणाशीही शेअर करणे टाळा. आठवड्याच्या मध्यात भावनिक स्थिरता आणि व्यावसायिक स्पष्टता येईल. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला पाठिंबा मिळेल आणि तुमचे वैवाहिक बंधन लक्षणीयरित्या मजबूत होऊ शकते. जीवनाकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन अधिक परिपक्व, संतुलित आणि विचारशील बनेल. व्यावसायिकांना नवीन भागीदारीच्या संधी किंवा प्रस्ताव येऊ शकतात, जे दीर्घकाळात फायदेशीर ठरू शकतात. या काळात कायदेशीर बाबी किंवा वाद जर असतील तर तुमच्या बाजूने सोडवण्याची शक्यता जास्त असते. प्रेमाच्या बाबतीत वृषभ राशीच्या लोकांसाठी या आठवड्याची सुरुवात सुंदर होईल. जर तुम्ही अविवाहित असाल तर तुम्हाला नातेवाईक, मित्र किंवा ओळखीच्या व्यक्तींकडून लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. प्रेमी जोडप्यांना त्यांच्या भावना व्यक्त करण्यासाठी, भेटवस्तूंची देवाणघेवाण करण्यासाठी किंवा भावनिक संबंध वाढवण्यासाठी हा एक आदर्श काळ वाटू शकतो. प्रेमाची ऊर्जा मजबूत आहे आणि तुमच्या संवादात परस्पर स्नेह स्पष्टपणे दिसून येईल. विवाहित व्यक्तींसाठी तुमचा जोडीदार विशेषतः आठवड्याच्या सुरुवातीच्या आणि मध्याच्या काळात विशेषतः आधार देणारा आणि प्रेमळ असेल. तुमच्या नात्यात उबदारपणा, समजूतदारपणा आणि भावनिक बंधन निर्माण होईल. तुम्ही एकत्र दर्जेदार वेळ घालवू शकता, अर्थपूर्ण संभाषणे शेअर करू शकता किंवा जोडपे म्हणून काहीतरी खास योजना देखील आखू शकता. एकंदरीत प्रेमासाठी हा आठवडा अनुकूल आहे, परंतु भावनिक परिपक्वता आणि स्पष्ट संवाद सुसंवाद राखण्यासाठी महत्त्वाचा ठरेल.
विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा मोठ्या प्रमाणात सकारात्मक आहे. तुम्हाला प्रेरणा आणि लक्ष केंद्रित वाटेल. विशेषतः आठवड्याच्या सुरुवातीच्या आणि मध्याच्या टप्प्यात स्पर्धा परीक्षा देणारे उमेदवार चांगले प्रदर्शन करू शकतात. जर त्यांनी त्यांच्या अभ्यासात शिस्त आणि सातत्य राखले तर गट अभ्यास किंवा शिक्षकांचे मार्गदर्शन फायदेशीर ठरू शकते. व्यावसायिकदृष्ट्या आठवड्याची सुरुवात स्थिर प्रगतीने होईल. कर्मचाऱ्यांना त्यांच्या भूमिकांवर आत्मविश्वास वाटेल आणि त्यांना सहकारी किंवा वरिष्ठांकडून कौतुकाची पावती मिळू शकेल. व्यावसायिक नवीन क्लायंट, भागीदारी किंवा प्रस्ताव आकर्षित करू शकतात, ज्यामुळे दीर्घकालीन वाढ होऊ शकते. व्यवसाय किंवा कराराशी संबंधित कायदेशीर बाबी देखील तुमच्या बाजूने येऊ शकतात. आठवड्याचा मध्य व्यावसायिक विस्तारासाठी विशेषतः चांगला आहे. व्यवसायाच्या उद्देशाने प्रवास शक्य आहे आणि अशा सहली फलदायी ठरू शकतात. आर्थिकदृष्ट्या आठवड्याची सुरुवात वृषभ राशीसाठी स्थिरता आणि आशावादाने होईल. तुम्हाला तुमच्या उत्पन्नाबद्दल सुरक्षित वाटेल आणि बचतीची क्षमता चांगली राहील. तथापि तुम्हाला पैसे उधार देणे किंवा घेणे किंवा कर्ज घेणे टाळण्याचा सल्ला दिला जातो, कारण नंतर परतफेड करणे कठीण होऊ शकते. सट्टेबाजीच्या गुंतवणुकीमुळे काही दिवसांमध्ये फायदा होऊ शकतो, परंतु त्या काळजीपूर्वक हाताळल्या पाहिजेत. आठवड्याच्या मध्यात चांगली आर्थिक स्पष्टता येते आणि तुम्हाला कौटुंबिक स्रोत, मागील प्रयत्न किंवा व्यावसायिक भागीदारीतून पैसे मिळू शकतात. आठवड्याच्या सुरुवातीला तुमच्या नात्यात सामंजस्य टिकून राहील, मात्र आठवड्याच्या शेवटी नात्यात मतभेद निर्माण होऊ शकतात. अशा वेळी संयम राखणं गरजेचं आहे. कामाच्या ठिकाणी एखाद्या प्रोजेक्टचा तुम्ही हिस्सा व्हाल. तुमच्या ध्येयावर तुमचं लक्ष केंद्रित असेल. तसेच पर्सनल आणि प्रोफेशनल लाईफ वेगळी ठेवाल. वृषभ राशीच्या लोकांची आर्थिक परिस्थिती या आठवड्यात चांगली असेल. प्रॉपर्टी किंवा मोठ्या गुंतवणुकीच्या योजना पुढे सरकू शकतात. जर नोकरी करणाऱ्या व्यक्तींनी रणनीती आखली तर त्यांना त्यांचे ध्येय साध्य करण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. पदोन्नती आणि पगारवाढ देखील शक्य आहे. व्यवसायात तुमच्या रणनीती आणि कल्पना लक्षणीय नफा मिळवून देऊ शकतात. उत्पादनांसाठी किंवा दुसऱ्या उत्पन्नाच्या स्रोतांसाठी संधी निर्माण होतील. हा आठवडा विद्यार्थ्यांसाठी देखील अनुकूल असेल, जे खूप काही शिकू शकतात. या आठवड्याच्या राशीनुसार चालू घडामोडींमध्ये हळूहळू सुधारणा होत असल्याचे दिसून येते. कागदपत्रे आणि आर्थिक बाबींमध्ये सुव्यवस्था आणण्याची संधी मिळेल. नातेसंबंध स्थिर करण्यासाठी आणि विश्वास मजबूत करण्यासाठी आठवडा अनुकूल आहे. तुमचे शारीरिक आरोग्य थेट योग्य विश्रांतीच्या दिनचर्येवर अवलंबून असते. Vrishabh Rashi या आठवड्यात तुमच्या घरातील आणि कुटुंबातील गतिशीलतेवर प्रकाश टाकतो, वाढीसाठी आणि सखोल संबंधांसाठी जागा देतो. चंद्र तुमच्या घरगुती क्षेत्राला कृपा करत असल्याने तुम्हाला तुमच्या राहणीमानाचे नूतनीकरण करण्याची किंवा प्रियजनांशी पुन्हा संपर्क साधण्याची इच्छा होऊ शकते.
या आवेगांना स्वीकारा, कारण ते दीर्घकालीन समाधान देऊ शकतात. आठवड्याच्या मध्यात तुमच्या घरातील कोणत्याही गैरसमज दूर करण्यासाठी तुमची आधारभूत ऊर्जा आदर्श आहे. तुमचा स्वामी ग्रह शुक्र सौंदर्याबद्दलची तुमची प्रशंसा वाढवतो. मग ते संगीत असो, कला असो किंवा निसर्ग असो, तुमचा आत्मा उंचावणाऱ्या क्रियाकल्पांमध्ये सहभागी व्हा. बुध काळजीपूर्वक नियोजन करण्यास प्रोत्साहन देतो, म्हणून कामाचे क्षेत्र तुमचे लक्ष वेधून घेतो. तुमची कामे कार्यक्षमतेने हाताळा. Vrishabh Rashi, आता केलेली प्रगती भविष्यातील यशाचा पाया रचते. दृष्टिकोनात अनुकूलता महत्त्वाची असेल. आरोग्याच्या बाबतीत आरामदायी अन्नाच्या अतिरिक्तपणाबद्दल लक्षात ठेवा. संतुलित निवडी तुमच्या कल्याणाचे पोषण करतात. आठवड्याच्या शेवटी सामुदायिक कार्यक्रमांमध्ये किंवा साध्या मेळाव्यांमध्ये सहभागी होणे आनंद आणि विश्रांती आणू शकते. येणाऱ्या दिवसांसाठी एक सुसंवादी स्वर सेट करू शकते. एकंदरीतच पाहता वृषभ राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.